झालं काय म्हणतो अचानक, आणि तिकडं वातावरण पण वेगळं होतं त्याच्यामुळे झाले असेल कदाचित. ते तर मी काही सांग.
सहन झाला नाही.
प्रवास
हम्म. मग थोडं सहन करायचं, फिरायचं मग दोन दिवस
फिरायचं म्हणजे अचानकच तिचं पोट आणि हे दुखायला आहे.
बसून बसून प्रवास करून.
बरं आता तू कवर काम करशील काय,
काय करतो आता, मग तक मग तकदीरातच ते काम करायचं, काय करू, करावंच लागेल ना, माणसं आहे थोडी येते.
तर वहिनी पण नाही. हा वहिनी कधी येणार आहे आता?
वहिनी पार वीस तारखेला येईल.
आजी कुठे? आजी आजी आहे आईला सपोर्ट करायला.
आजीने भांडे घासू लागते.
चांगलं फिरायचं होतं आहे तिथं, असं का तुरंत वापस येणं पडलं.
तिथं तिथं दवाखाना करायचा होता मग.
आता तिथं काय समजलं काय, मग रात्रीच आलो ना आम्ही वापस.
हम्म.
किती वाजता आलो तुला माहिती आहे ना?
माहिती आहे, दोन वाजता.
मग आता कोणाला इतक्या लांबून वापस यावं वाटतं का?
मजबुरीनं आले, दुखायला म्हणून आले.
मी पहिला व्हिडिओ काढायला रोहिणीचं दुखायला लागलं म्हणून सिरियसली.
हम्म.
मी याच्या आधी व्हिडिओच नाही काढला, टायटलमध्ये टाकलं असेल मी, पण कदाचित असं मी कधीच व्हिडिओमध्ये सांगितलं नाही आहे.
हा.
तर आता मी खिचडी बनवली मित्रांनो, मी बनवली आणि आई ना, आईला मी मदत केली थोडी, तो व्हिडिओ नाही काढला मी.
मग आता जेवण करा, तिला खाऊ घाल आणि दवाखान्यात जा.
हो का?
दवाखान्यातून आणा.
खिचडी दाखव बरं आहे,
खिचडी पातळ झाली.
दाखव बरं, बघू दे बरं. आजी इकडे आम्हाला व्हिडिओ घ्या जर. वास तर मस्त यायला काय,
ही डाळ ही डाळ खिचडी म्हणतात, हे अशी केली.
मस्त केले का? हे बघा मित्रांनो किती साफसफाई करून तुला आहे ना आज. आणि दोघी बी करतातच काही नाही. म्हणलं वहिनी नाही आहे, रोहिणीचं दुखा लागलं म्हणून वापस आलो आम्ही.
हो ना. बर मग आता
हा आई कवर काम करा
मी हा मी लागते ना काही करू.
तेच म्हणालो मी.
हा.
नमस्कार करा जाऊ दे.
नमस्कार.
अचानक तिचं पोट आणि डोकं आणि ताप बी आली.
हां. झोप. हो ना, हो ना. येते जाऊ जाऊ ये होते.
ते जवळ नाही ना ते मेन म्हणजे तर.
हो ना, लांब आहे.
तिला सव नाही ना,
हां, सवय नाही.
हा
गाड्या घोड्याची सव नाही ना, जवळच्या जवळ जवळच्या जवळ.
हां, पहिली पहिलीच बारी आहे ना.
हा
पहिलीच बारी आहे लांब जायची.
बाकी काय म्हणता?
चांगले आहे, चांगले.
चांगलं आहे का?
हा.
ठीक आहे.
बोलून घ्या आता वहिनीला लवकर.
आता अजून बड्डे राहिला, रक्षाबंधन राहिली, वहिनी कशी मग दोन्ही कामं राहिले मुद्द्याचे. आणि मग कशाला येईन? आज तर तीन तर दिवस झाले, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. रविवार तर आला बी नाही, गुरुवारी गेले तुम्ही.
कालच आलो आम्ही वापस, आज तर शनिवार. सांगा मित्रांनो, कोणाला या वाटन की एवढं लांब परत.
एवढा पैसा देऊन गाडीवाल्याला.
मग किती तारखेला येणार वहिनी?
वीस तारखेला.
चौथी. जसं करत तसं कर जेवायला तू, कर लोळ घेऊ नको, आजी आहे तुला, मी बी
हम्म. हम्म.
आहे की नाही?
हो बी करू.
कशाला ताण घ्यायचा. मनीष त्याकडे गेलो तर जाणार आहे मित्रांनो आम्ही, कारण की रोहिणीची जर तब्येत गिब्येत बरी झाली आहे की नाही,
हम्म. बरी झाली जा, नाही तर राहू द्या.
शक्यतो झालं तर मी एकटा जाईन
हम्म.
आहे की नाही. मित्रांनो कमेंट चांगले करत जा तुम्ही, थोड्याफार वाईट कमेंट यायला, पहिल्यापेक्षा तर कमी यायला आता, बाकीचं चांगले यायला. तुम्हाला मी ॲड्रेस सांगितला असता सुरतमधला, पण मी नाही सांगू शकत आहे की नाही.
हम्म.
मी बी पहिल्यांदा गेलो एवढ्याला, मी कुठं जातो, कुठं कुठंच जात नाही मी.
हो.
बाकी रोहिणीचं शिक्षण पुढे चालू ठेवायचं आहे का कसं आता बघू मित्रांनो, तुम्हाला सांगेन मी एक स्पेशल व्हिडिओमध्ये बनवून आहे की नाही.
हम्म. हो.
मला द्या जर खिचडी खातो मी आता,
हो. तिला बी बोलवून खाऊ घाल ना तिला बी.
ठीक आहे. रोहिणी थोडीशी खिचडी खाऊन घे चल. तर मित्रांनो भेटतो मी थोड्या वेळानं तुम्हाला. तर या बा मित्रांनो नमस्कार. कुठे गेलतो आपण मित्रांनो? आम्ही गेलतो फिरायसाठी, पण अचानक असं झालं, इकडे बघ, अचानक तिचा ताप आणि डोकं दुखायला लागलं होतं डायरेक्ट, त्याच्यामुळं आम्ही ना परत आलेलो आहे. अचानकच कसं काय दुखायला तिचं पोट गीट. आम्ही तिथं थांबलो होतो, तुम्हाला सांगितलंच व्हिडिओमध्ये. आणि खूप साऱ्या जणांनी कमेंट केली की रामदादा आम्ही पण सुरतमध्ये राहतो, तर त्यांनी कमेंट केली. तर मित्रांनो मी ती कमेंट आता वाचली, कारण की काल मी गडबडीत होतो. अचानकच तिचं पोट आणि ते दुखायला लागलं. कसं व्हायलं तुला?
डोकं दुखायलं, डोकं दुखायलं.
हा कस काय अचानकच, त्याच्यामुळे आम्हाला रिटर्न यावं लागलं. तर खाली आई आहे बसेल, बघू आता आईचं काय म्हणते काय नाही, काय झालं काय म्हणतो अचानक. आणि तिकडं वातावरण पण वेगळं होतं त्याच्यामुळे झाले असेल कदाचित, ते तर मी काही सांगू शकत नाही. आता आता जाणार आहे आम्ही, आता काय केलंच व्हिडिओमध्ये. आई काय बरं फिरायच टायमाला आम्ही गेलो फिरायला. हा आवरलं तुझं काम?
मग आवरलं.
लावला तू परीला फोन, काय म्हण?
आत्ता तर बोलली.
हो का,
तिला पेपर दाखवला, मोबाईल पाहू नको म्हणलं, या बुवाचे डोळे फुटले म्हणून.
हो का,
हम्म. पाहत नाही म्हणून.
मग
काही
घेऊ वहिनीला लवकर बोलून.
वहिनी येत नाही ना रक्षाबंधन झाल्याशिवाय.
सगळ्या फेजमधून जाणं पडतं. काय
हम्म. सगळं व्यवस्थित करावं लागतं.
काय केलं तू?
मटकी केली.
मटकी अजून?
हो.
हो का, कशामुळे दुखत असेल काय पोट? पोट आणि
तो बी
नाही ग रोहिणीचं
प्रवासान सारखं बसून सारखं बसून आहे ना बारा बारा तास.
किती घंटे झाले ते?
मग आपल्या एवढी बसायची सव नाही ना.
तेच म्हणालो ना मी.
आणि पोटात काही नाही वर तोडते ना पोट.
हां
भूक लागली की कळत नाही ना तिला.
चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. एवढाच व्हिडिओ बनवतो आता, जास्त काही मोठा बनत नाही की.
हम्म.